मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्याकडून शहरातील बच्चे कंपनीसह नागरिकांच्या मनोरंजनासाठी आणखीन एक भर होणार आहे. शहरातील स्वामी विवेकानंद उद्यानात आता ॲडव्हेंचर पार्क लवकरच सुरू होणार असून सुरुवातीचे तीन दिवस सदर पार्क सर्वांसाठी मोफत राहणार असल्याची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. या ॲडव्हेंचर पार्कमुळे नक्कीच शहरवासियांच्या आनंदात भर पडणार आहे, यात कुठलीच शंका नाहीये. महानगरपालिकेचा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून टीव्ही सेंटर येथील विवेकानंद उद्यानात बुलेट ट्रेन सुरू करण्यात आली आहे. याबरोबरच सिद्धार्थ उद्यानात इलेक्ट्रिक मिनी ट्रेन चालवण्यात येत आहे, तर बॉटनिकल गार्डनमध्ये देखील ट्रेन आणि बोटिंग सुरू करण्यात आली आहे. या सर्व उपक्रमांना बंचे कंपनीकडून मोठा प्रतिसाद मिळतोय. हेच डोळ्यासमोर ठेवून शहरासह शहरालगत असलेल्या भागातील बच्चे कंपनीसाठी स्वामी विवेकानंद उद्यानात ॲडव्हेंचर पार्क सुरू करण्यात येणार आहे. या ठिकाणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी थरारक ॲडव्हेंचर राहणार असल्याची माहिती आज एका पत्रकार परिषदेत प्रशासक जी श्रीकांत यांनी दिली आहे. लवकरच सदर ॲडव्हेंचर पार्क सुरू होणार असून सुरुवातीचे तीन दिवस हे ॲडव्हेंचर पार्क सर्वांसाठी मोफत खुलं ठेवणार असल्याची घोषणा केली आहे. आपल्या शहराचे नाव जागतिक पातळीवर उंचावणारे एव्हरेस्टवीर शेख रफिक यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ॲडव्हेंचर पार्कचं नियोजन करण्यात आलं असून त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देखील एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
शिवाजी महाराज साहसी उद्यान ऑगस्ट एकोणतीस तारखेला लोकांसाठी हे उघडं ठेवणार आहे. पहिला तीन दिवस लोकांना हा एक्सपिरियन्स करण्यासाठी मोफत असणार. सप्टेंबर एक तारीखपासून हे चार्जेबल असणार आणि हे या ठिकाणी तीस असे ॲक्टिव्हिटीज आहेत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्व आयुष्यामध्ये कधीकधी आपण ॲडव्हेंचरच केलेले नाही. काय ॲडव्हेंचर असेल तर खूप लांब ठिकाणी असतं. आपले पोरं असतील किंवा आपले आईवडील कधी आपल्याला घेऊन गेले नसेल, परंतु आज शहरामध्ये मधोमधी आपण ह्या ॲडव्हेंचर पार्क आपण एक कोटी चाळीस लाख रुपयामध्ये आपण ह्या ठिकाणी तयार केलेला आहे आणि तीस ॲक्टिव्हिटीज आहे. ट्रॅम्पोलिन पार्क आहे, साय स्काय सायकल आहे, स्काय रोलर आहे आणि झिपलाईन आहे आणि तसेच विविध ॲक्टिव्हिटीज आहे. स्लिपरी वॉल आहे, ट्रॅम्पोलिन पार्क आहे आणि लहान मुलांना आणि सर्व परिवारांना आता मोबाईल सोडा आणि टी व्ही सोडा आणि बाहेर या, खेळा आणि साहसी खेळा. मुलांना एक साहसी बनवा आणि जेणेकरून, कारण या ठिकाणी जे चालवणारे जे आहे ते मोठे मोठे शिखर चढलेले, माउंट एव्हरेस्टपर्यंत शिखर चढलेलं लोकांच्या देखरेखामध्ये आपण ह्या सर्व गोष्टी चालवत आहेत. त्यामध्ये तीस फुटाची क्लाइंब म्हणजे एक वॉल वॉलसुद्धा आहे ज्या ठिकाणी आपल्याला चढता येतं. तो या सर्व आपण आता छत्रपती संभाजीनगर माग मागेसारखं राहिलेली नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण पुढाकार घेऊन या शहरवासियांना चांगलं चांगलं नवीन नवीन गोष्टी आपण देतो. हे ज्या ठिकाणी परिसर आहे टी व्ही सेंटरपासून रोज गार्डनपर्यंत जवळपास सत्तावीस एकर आपण इंटिग्रेटेड सिटी सेंट्रल पार्क असे लहान मुलांपासून मोठे वयोवृद्ध आणि त्या ठिकाणी पोलीस भरती, महिला आणि विशिष्ट सर्व म्हणजे प्राण्यांसाठी सुद्धा पेटचा सुद्धा आपण नियोजन करतोय. आणि ज्या एका काळी अजूनही अजूनही मला माहिती आहे की काय रात्री या ठिकाणी नशेचा अड्डा चालतो आणि या उद्ध्वस्त करण्याकरिता आपण याला संपूर्ण विकास आम्ही करतोय. आणि टी व्ही सेंटरच्या भागामध्ये आपण स्टेडियम ज्या ठिकाणी क्रिकेट वगैरे इतर सुविधा आपण त्या ठिकाणी देतो. आणि त्यानंतर इथं आपण ॲडव्हेंचर पार्क केलं आणि या बाजूला पेट पार्क आपण करतो. आणि त्यानंतर ॲथलेटिक्सच्या जे ट्रॅक आहे जो पोलीस भरतीसाठी व्य व्यवस्थित होणार आहे, त्या असे एकंदरीत एक सिटी सेंट्रल पार्क ह्या परिसरामध्ये आपण करतो.
आज छत्रपती संभाजीनगर इथे साहसी ॲडव्हेंचर पार्कची ओपनिंग एकोणतीस ऑगस्टला आहे. तर त्यानिमित्त माननीय कमिशनर सरांचं एक विजन होतं, एक उद्देश होता का मुलांना, वयोवृद्ध लोकांना, म्हणजे सर्व झिरो पाच वर्षापासून तर नव्वद वर्षापर्यंत लोकांना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज इथं करता यायला पाहिजे. पण त्यांच्या विजनमधून एक साहसी पार्कची इथं उभारणी करण्यात आलेली आहे. तर त्या साहसी पार्कमध्ये एकूण काही तीस इव्हेंट असणार आहे. त्याच्यामध्ये मेन झिप लाईन असणार आहे, स्काय सायकल असणार आहे, रॉक क्लाइम्बिंग वॉल असणार आहे आणि रोप कोर्सेस आहे. अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहे. तर ते शहरात पहिल्यांदाच, मराठवाड्यातला पहिलाच हा ॲडव्हेंचर पार्क असणार आहे. तर त्याच्यासाठी आमची काही ज्यांनी त्याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे, तर वेगवेगळे फील्डमधले आमची काही टीम आहे, जसं फॅब्रिकेशनचं कांबळेदादांनी सर्व व्यवस्थित सांभाळून क्वालिटीचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे काही टेक्निकलीमध्ये आमचे एव्हरेस्ट क्लायमर आहे, ज्यांनी दोन हजार बाराला एव्हरेस्ट केले, असे बालाजी माने आहे. ते पण आपल्याला काही टेक्निकली आणि काही ॲक्टिव्हिटीजचे नाव आपल्याला सजेस्ट करून कशा पद्धतीने हे त्यांनी त्याच्यात खूप मेहनत घेतलेली आहे आणि कुठंच आपण सेफ्टीमध्ये कुठं कॉम्प्रोमाइज केलेली नाही आहे. म्हणजे ज्या ज्या कारण जेव्हा लोकांसाठी आपण काहीतरी करत असतो तर सेफ्टी हा इश्यू आपण याला खूप प्राधान्य द्यायला पाहिजे आणि व्यवस्थितच सर्व ॲक्टिव्हिटीज इथं झालेली आहे. तर ह्या जागेमध्ये अजून काही प्रपोजल आहे, ऑलरेडी ते एक्सलिमिट ॲडव्हेंचर कंपनी त्यांना साहेबांना सजेस्ट करणार आहे. कारण साहेबांचा इथं आहे का बंजी इजेक्शन, त्याच्यानंतर जॉईंट स्विंग, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज, काही ॲम्युजमेंट पार्कच्या ॲक्टिव्हिटीज त्यांना करायची आहे. तर डॉग पेट केअर पण आहे. तर वेगवेगळे ह्या सर्व सेंट्रल पार्क त्यांचा एक संकल्प आहे, तर त्या पद्धतीने त्यांनी ते करायला पाहिजे आणि त्या सर्व दृष्टिकोनातून त्यांनी विविध विचार करून ह्या ॲक्टिव्हिटीज इथं म्हणजे ज्या कालावधी दिलेला आहे त्या कालावधीत आम्ही कंप्लीट केलेलं आहे. तर सरांचं जे स्वप्न होतं आणि आमचं पण एक स्वप्न होतं ॲज अ मराठवाड्यातलं पहिले एव्हरेस्ट वीर म्हणून मुलांसाठी सर्वांसाठी काहीतरी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज, काहीतरी प्लॅटफॉर्म इथं मिळणार आणि इथून बरेच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय गिर्यारोहक तयार होतील आणि देशाचे जगातले आपले छत्रपती संभाजीनगरचं ते नक्कीच नाव उज्ज्वल करतील.
लास्टली शेवटी आता मोबाईलमध्ये मु मुलं गुंततात आहे, तर त्याच्यासाठी थोडक्यात काय मेसेज द्याल?
बरोबर आहे सर, कारण आज जर बघितले आपण तर खूप पॅरेंट्स मोठे लोक आपल्या पाल्यांना बिझी ठेवण्यासाठी त्यांना काहीतरी यूट्यूबवर वगैरे आपण व्हिडिओ वगैरे दाखवतो, ज्यापेक्षा हा एक चांगला प्लॅटफॉर्म त्यांना शहरातल्या लोकांना आहे. कमीत कमी ह्या पूर्ण पार्कची ॲक्टिव्हिटीज कर केल्यानंतर तीन तासाची ह्या ॲक्टिव्हिटीज चालणार आहे. तर ह्या ॲक्टिव्हिटीजमध्ये ऑलमोस्ट ते खूप बिझी असणार आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे स्ट्रेंथ असणार आहे किंवा ह्या फिजिकली ॲक्टिव्हिटीज आहे त्या फिजिकली ॲक्टिव्हिटीजमध्ये जे स्ट्रेंथ वाढते त्याच्यात तुमचं फिजिकली स्ट्रेंथ, मेंटल स्ट्रेंथ आणि तुमची निर्णय क्षमता हे सर्व स्तरावरून खूप चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. तर हा सर्वांसाठी मोबाईलपासून दूर राहण्याचा एक सर्वात बेस्ट, कारण इथं कसं आहे आता सध्या पॅरेंट्सकडे काही काम राहिलेलं नाही किंवा त्यांना असं मुलांना बिझी ठेवता येत नाही. तर ह्या एक अशा ॲक्टिव्हिटीज आहे याच्यात कम्प्लिटली मुलं एक बिझी असणार आहे ॲक्टिव्हिटीजमध्ये.
येस.
नमस्कार. अ, आमची कंपनी आहे एक्स लिमिट ॲडव्हेंचर वर्ल्ड. हे पुण्यामधली नामांकित कंपनी आहे ॲडव्हेंचर फील्डमधली. अ, साधारण पंचवीस वर्षाचा आमचा एक्सपिरियन्स आहे ॲडव्हेंचर स्पोर्ट्समधला. मोस्टली आम्ही सेफ्टीला विदाऊट कॉम्प्रोमाइज करता अ, जेवढ्या काही विदाऊट सेफ्टीच्या साहसी क्रीडा प्रकारचे जे खेळ आहेत ते निर्माण करण्याचा आमचा अ, अनुभव आहे पंचवीस वर्षाचा. आमची पूर्ण टीम क्वालिफाईड आहे सर्व. सेफ्टीचे कोर्सेस केलेले आहेत, ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचे जे एच एम I Manali या ठिकाणी कोर्सेस करून केलेली टीम आमची पूर्ण आहे. प्रत्येक गोष्ट आम्ही अ, एकदम प्रूफ करतो, प्रूफ करूनच आम्ही ॲक्टिव्हिटी करतो. तर आमची ही एक्सलिमिट कंपनी पूर्ण पॅन इंडिया म्हणजे पूर्ण अ, महारा भारतभर महाराष्ट्रभर आम्ही कामं करतो. या ठिकाणचा पूर्ण प्रोजेक्ट हा आम्ही एक्सलिमिट ॲडव्हेंचर वर्ल्डच्या देखरेखीखाली आणि सेफ्टी मॅटर्स सगळे पूर्ण हे करून आम्ही कंप्लीट करत आहोत.
यात काय काय आहे?
अ, या ठिकाणी झिपलाईन आहे, क्लाइम्बिंग स्पोर्ट, क्लाइम्बिंग वॉल आहे, कॅनोपी वॉक आहे, सस्पेन्शन ब्रिज आहे, sky cycling, sky roller, high rope आणि लो रोप ॲक्टिव्हिटीज. म्हणजे जे ऑब्स्टिकल असतात, लहानपणी मुलं असे झाडावर चढायचे उतरायचे आपण, पण ते आता आजकाल लोकांना मिळत नाही ना, तर त्या प्रकारचे हाय आणि लो रोप ते ऑब्स्टिकल कोर्सेस आम्ही हे बनवले आहेत. साधारण तेहतीस ॲक्टिव्हिटी आहेत तिथं. अ, परत स्लिपरी वॉल आहे, अ, एक स्लायडर आहेत, ट्रॅम्पोलिन पार्क आणि किड्स लहान मुलांसाठी टॉडलर झोन, जे की सॉफ्ट प्ले इक्विपमेंट म्हणतात त्याला, एकदम लहान मुलांसाठी म्हणजे वय वर्षे पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांसाठी ते सॉफ्ट प्ले ॲक्टिव्हिटी आहे.
तुमच्या इथले जे इक्विपमेंट्स आहेत तर याच्यामध्ये इंजर्ड होण्याचं काही वाटतं आहे का? त्या जर कोणी अचानक झालं इंजर्ड तर त्याच्यासाठी काय राहणार?
अ, आम्ही जे इक्विपमेंट्स यूज करतो पूर्ण म्हणजे सेफ्टी गिअरपासून जे या ठिकाणी जे फिक्सिंग इक्विपमेंट आहेत ते पूर्ण टेस्ट प्रूफ असतात. पूर्ण सर्टिफाईड इक्विपमेंट आपण यूज करतो. पूर्ण स्ट्रक्चरसुद्धा आम्ही सर्टिफाईड करूनच आम्ही अ, त्याच्या ड्रॉइंगनुसार बनवतो आम्ही. आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट हा साहसाचा प्रकार आहे. हा ॲक्च्युली इन्शुरन्स हा ॲटोमॅटिकली होत नाही. इन्शुरन्स ॲडव्हेंचर स्पोर्टमध्ये इन्शुरन्स हा कॅल्क्युलेटेड रिस्क असते. म्हणजे तुमचा मॅन डिफेक्ट झाला, तुम्ही ज्यावेळेस ॲक्टिव्हिटी हार्नेस ट्राय करता त्याच वेळेस होऊ शकतो, पण इक्विपमेंट्स वाईज झिरो पर्सेंट ॲडव्हेंचरचं इन्शुरन्स. फर्स्ट एड बॉक्स असतो, क्वालिफाईड आमचे इन्स्ट्रक्टर असतात, फर्स्ट एड प्रूफ म्हणजे फर्स्ट एडचा कोर्स घेतलेले आमचे इन्स्ट्रक्टर असतात. आमचा शंभर टक्के प्रयत्न असतो की इन्शुरन्स होणारच नाही, झालं तरी आमच्याकडे बॅकअप टीम पूर्ण असतेच, पण होणारच नाही अशा प्रकारचं आम्ही काम करतो.